Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत महावाचन उत्सव अ, हल्ली राबवला, त्याबद्दल शि शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर व इतर अ, मंत्री यांचं मी आभार मानतो. आणि अ, वाचाल तर वाचाल या अंतर्गत कालच त्यांचा समारोप समारंभ कार्यक्रम आपल्या शाळेत झाला. त्यामध्ये अ, तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते बारावी अशा गटांतर्गत प्रत्येक शाळेतले तीन क्रमांक काढले. या वाचन संस्कृतीमुळे अ, विद्यार्थ्यांच्या वाचनामध्ये भर पडेल आणि अ, अ, इतर वाचनाची आवड होईल, एवढा संदेश देईल की प्रत्येक विद्यार्थ्यांनी किमान अवांतर वाचन, अ, पेपर असतील किंवा ग्रंथालयातील पुस्तके असेल, अर्धा तास दररोज वाचन केल्यामुळे आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि एवढंच मी या ठिकाणी सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.